सांगली नाका परिसरातील प्रभाग क्रमांक सोळामधील संजय गांधीनगर येथील गटार काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे वृत्त माय महाराष्ट्रने प्रसिद्ध केल्यानंतर अवघ्या काही तासातच महापालिका प्रशासन खडबडून जागे झाले. प्रशासनाकडून या कामाची पाहणी करण्यासह थर्ड पार्टी एजन्सीला पडताळणी करून रिपोर्ट करण्याच्या सूचना केल्या. तर थर्ड पार्टी एजन्सीने कामाची पाहणी केल्यानंतर सदर गटारीचे काम निकृष्ट दर्जाचे निदर्शनास आल्याने मक्तेदाराकडून झालेले काम तोडून टाकण्यात आले. त्यामुळे याबाबत महानगरपालिका मक्तेदारावर कोणती कारवाई करते याकडे परिसरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. येथील प्रभाग क्रमांक सोळामधील संजय गांधीनगर सांगली नाका परिसरात सुरू असलेले हाफ राऊंड गटरचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहे. हलक्या दर्जाच्या साहित्याचा वापर केला जात असल्याने महानगरपालिका प्रशासनाने संबंधित मक्तेदारावर कारवाई करावी अशी मागणी ताराराणी पक्षासह भागातील नागरिकांनी उपायुक्त तैमूर मुल्लानी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती. तसेच हे काम थांबवून मक्तेदारावर कारवाई न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. या संदर्भात माय महाराष्ट्र न्यूजने वृत्त प्रसिद्ध केले. त्यानंतर अवघ्या काही तासात हालचाली होऊन काम थांबविण्यात आले. पुन्हा उद्या नव्याने काम केले जाणार असले तरी निकृष्ट काम झाले हे उघडकीस आल्यानंतर महापालिका प्रशासन काय कारवाई करणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.